अ, मंत्री, खासदार, आमदार अ, कुटुंबियांनी अ, जे आता तिकीट अ, मिळवण्यासाठी फॉर्म भरलेले आहेत तर ते रिजेक्ट केले जाणार आहेत. तर या निर्णयात अ, पालकमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
मुळात एक असं आहे की जी घराणेशाही आपण ज्याला म्हणतो, तर ती घराणेशाही आहे, ही घराणेशाहीला भारतीय जनता पक्ष विशेषतः विशेषतः म्हणतो की भारतीय जनता पक्ष प्रामुख्यानं विरोध करतो सुरुवातीपासून.
हं. हं, हं. हं.
कारण याचा एक तोटा काय होतो की या घराणेशाहीमुळं तुम्हाला आयते कार्यकर्ते मिळतात, उमेदवार मिळतात, त्यांना सपोर्ट मिळतो. आता समजा पदाधिकारी असतील मोठे, त्यांचेच जर नातेवाईक उभे केले तर ते त्यांना साहजिकच सपोर्ट देतात, त्यांच्याकडे सगळी साधनसामुग्री असती पहिल्यापासून, हे खरं आहे. परंतु मग कार्यकर्त्यांनी काय करायचं?
हं, हं.
म्हणजे जे कार्यकर्ते ह्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, महापालिकेचे असेल, ग्रामपंचायती असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ह्यासाठी इच्छुक असतात, कोण असतात तर सर्वसामान्य कार्यकर्ते इच्छुक असतात. आणि त्यांना जर तुम्ही त्याच नात्यातल्या उमेदवारांना तुम्ही द्यायला लागला त्यांच्या, खरं म्हणजे खरं असा पण नियम करायला पाहिजे असं मला तर वाटतं की केवळ आमदार, खासदार किंवा मंत्री यांच्या नातेवाईकांना तर तिकीट देऊच नये असा तर नियम पाहिजेच, परंतु जे पूर्वी नगरसेवक होते किंवा पूर्वी आणखी काही जिल्हा परिषद सदस्य होते किंवा पंचायत समिती सदस्य होते त्यांच्या सुद्धा नातेवाईकांना देऊ नये तिकीट. नातेवाईकांना म्हणजे जवळच्या नातेवाईकांना. आता कुठून ना कुठेतरी जवळचं नातं असणारच आहे लांबचं त्याचं, परंतु अगदी जवळचं नातं आहे म्हणजे आता समजा एखाद्या वॉर्डामध्ये आरक्षण पडलेलं आहे आणि एक उमेदवाराला उमेदवारी मिळाली, समजा आरक्षण बदललं तर लगेच आपल्या घरच्याच उमेदवारांना पुढं करणं हे काही योग्य नाही. मग त्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? मुळात अनेकदा असं असतं की विशेषतः या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्या त्या उमेदवाराबद्दल किंवा त्या त्या व्यक्तीबद्दल त्यानं पाच वर्षात केलेल्या, दहा वर्षात केलेल्या कामाबद्दल नाराजी असते अनेकदा, किंवा न केलेल्या कामाबद्दल म्हणू आपण. त्यामुळं हा पण नियम भारतीय जनता पक्षानं लावायला हरकत नाही की नगरसेवक असू देत किंवा पंचायत समिती सदस्य असू देत किंवा जिल्हा परिषद सदस्य असू देत, ग्रामपंचायत सदस्य असू देत, की त्यांनी त्यांना एकदा उमेदवारी मिळाली की नाही संपला विषय त्यांचा. ते जर खरोखरच लोकप्रिय असतील, चांगलं काम करत असतील, त्यांना परत तुम्ही एक वेळ उमेदवारी द्या, हरकत नाही. परंतु त्यांच्या घरामध्ये परत त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना उमेदवारी देता कामा नये.
अ, आता सध्या राजकारणामध्ये अ, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की अ, महिला अ, घरा कुटुंबियातील महिलांना अ, त्यांच्या घरातील पुरुष मंडळी राजकारणात आणू पाहत आहेत. ज्यांना राजकारणातलं काहीही माहिती नाहीये किंवा राजकारणातलं काही जमत नाहीये, अशा महिला सुद्धा राजकारणात येत आहेत. त्यांना खुर्चीवर बसवायचं आणि सत्तेचा उपभोग मात्र पुरुष मंडळीने घ्यायचा, अ, हे कितपत योग्य आहे? अ, महिलांनी प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर राहावं किंवा अ, प्रत्येक क्षेत्रात महिलांनी यावं हे चांगलंच आहे. पण राजकारणातलं ज्यांना काही जमतच नाही, येत नाही, कळत नाही, अशा महिलांना सुद्धा घरातले पुरुष मंडळी केवळ सत्ता मिळते म्हणून आणि त्या सत्तेचा वापर स्वतःसाठी करता येतो म्हणून महिलांना अ, सत्तेवरती आणण्यासाठी त्यांना राजकारणात प्रवेश करायला पाठिंबा देतात, हे कितपत योग्य आहे?
नाही, कसं आहे, हे योग्य का अयोग्य हा ठरवण्याचा काही आपला अधिकार नाही आहे तो. परंतु एक निश्चित आहे की अनेक महिला कार्यकर्त्या पहिल्यापासून काम करणारे आहेत. म्हणजे आता आपण असं धरू की जे पुरुष मंडळी काम करत होते आतापर्यंत, नगरसेवक, पदाधिकारी, त्यांच्या घरातल्याच मंडळींना जर तुम्ही उमेदवारी देणं द्यावी का न द्यावी हा वेगळा विषय. परंतु अनेक महिला कार्यकर्ते काम करतायत ना सगळ्या पक्षामध्ये. म्हणजे केवळ भारतीय जनता पक्षातच नव्हे, काँग्रेसमध्ये आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, दोन्ही राष्ट्रवादीमध्ये, दोन्ही शिवसेनेमध्ये आहेत. अनेक अगदी रिपब्लिकन पक्षात सुद्धा काम करणारे कार्यकर्ते आहेत, वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, अशा अनेक पक्षामध्ये काम करणारे आहेत ना. तर तुम्ही तुम्हाला महिलांना संधी द्यायची ना, तर मग अशा कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे मग त्याच्यात, की ज्या खरोखर काम करतायत, पहिल्यापासून पक्षाचं काम करतायत, समाजसेवेचं काम, कितीतरी महिला काम करतायत, भरपूर महिला काम करतात, स्वतंत्रपणे करतात, त्यांना गरजही नाही कुणाच्या अशा मार्गदर्शनाची किंवा आधाराची. तर अशी उमेदवारी तुम्ही आता आरक्षण जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा त्या आरक्षणातून अशा महिलांना संधी मिळाली पाहिजे की ज्या कर्तृत्वानं काम करू शकतील आणि त्या भागाचा खरोखरच विकास करू शकतील. काहीतरी त्यांच्यासमोर व्हिजन आहे काम करायचं. अर्थात असं आपल्याला म्हणता येत नाही की त्यांच्या घरातल्यांनाच उमेदवारी द्यावी का न द्यावी. आपण मगाशी म्हणलंच आपण की शक्यतोवर देऊ नये. का? त्याचं कारण असं आहे की मग कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही त्यातनं. तुम्ही त्या तो जर कार्यकर्ता खरोखरच पाच वर्ष चांगला असेल, राबला असेल, त्याच्याबद्दल चांगली प्रतिमा आहे त्याची, सर्व्हेमध्ये तुम्हाला आलेला असेल, तर त्याला तुम्ही एक वेळ उमेदवारी द्या. परंतु काही वेळेला मात्र एक असा आहे की एखाद्या मोठ्या घराण्यातल्या सुद्धा आपल्याला अशी अनेक उदाहरणं आढळतात की स्वतंत्रपणे काम करणारे पण महिला आहेत ना. त्या काय अशा त्यांच्या केवळ मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्याच म्हणतील तसं काम करणारे असं नाही आहेत, त्या स्वतंत्रपणे काम करू शकतात. अशा अनेक आमदार आहेत, खासदार सुद्धा आहेत की भले त्या एखाद्या राज घराण्यातनं आले असतील, अगदी राजघराण्यातनं आलेले असतील, एखाद्या सत्तेच्या घराण्यातनं आलेले असतील, पण त्या स्वतंत्रपणे काम करतात. तो अपवाद केला पाहिजे मात्र त्याच्यात तसा.